सोनिया गांधी व राहुल गांधी यांच्यावरील ईडी कारवाई राजकीय सूडबुद्धीने प्रेरित. नागपुरात काँग्रेसच्या सद्भावना शांती मार्चला उत्स्फूर्त प्रतिसाद. काँग्रेस नेते सोनिया गांधी आणि खासदार राहुल गांधी यांच्यावर ईडी मार्फत सुरू असलेल्या चौकशीला काँग्रेसने तीव्र विरोध केला असून ही कारवाई राजकीय सूडबुद्धीने प्रेरित असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी केला आहे. त्यांनी स्पष्ट केलंय, अशा प्रकारच्या चौकशांमुळे काँग्रेस पक्ष कधीही डगमगणार नाही आणि पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता एकजूट होऊन या अन्यायाविरोधात आवाज उठवेल. या पार्श्वभूमीवर नागपूर शहरात काँग्रेसतर्फे सद्भावना शांती मार्चचे आयोजन करण्यात आले. शहरातील दीक्षाभूमी, ताजुद्दीन बाबा दरगाह आणि टेकडी गणेश मंदिर येथे जाऊन विविध धर्मस्थळी प्रार्थना करण्यात आली आहे. या पदयात्रेला नागपूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या मार्चमध्ये काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विधानमंडळ काँग्रेस पक्ष पक्षनेते विजय वडेट्टीवार, गोव्याचे प्रभारी माणिकराव ठाकरे, एआयसीसीचे सचिव कुणाल चौधरी, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, सुनील केदार, अनिस अहमद, खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार विकास ठाकरे, अभिजित वंजारी आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी बोलताना चेन्नीथला म्हणाले, भाजप सरकार जात, धर्म यांच्या आधारावर समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करीत आहे. नागपूरमध्ये सर्वधर्मीय शांततेत नांदत असतानाही दंगल झाली. मुख्यमंत्री व गृहमंत्री हे नागपूरचे असूनही हिंसाचाराची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही, हे गुप्तचर यंत्रणांचे अपयश दर्शवते. त्यांनी सरकारकडे या घटनेची निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी केली आहे. तर प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर कडाडून टीका करत म्हटले आहे, हिंसाचाराच्या वेळी मुख्यमंत्री पोलीस अधिकाऱ्यांना फोन करत होते, परंतु त्यांचे फोन उचलल्या जात नव्हते, असे भाजपा आमदारच सांगतात. यातून दंगलीचे प्रायोजक कोण होते हे स्पष्ट होते. त्यांनी सत्तेसाठी समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांविरोधात जनतेने एकजूट होण्याचं आवाहन केलंय. त्याचप्रमाणे विधानमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही भाजप सरकारवर जोरदार हल्ला चढवत म्हटले आहे की औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा काढून सामाजिक तेढ निर्माण केली जात आहे. मंत्री मशिदीत घुसून मारण्याची धमकी देतात, तरी मुख्यमंत्री मौन बाळगतात. हे सरकार पुरोगामी महाराष्ट्रासाठी लज्जास्पद ठरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.